17 जुलै वार आहे बुधवार व या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी देवशनी आषाढी एकादशी. ही एकादशी आषाढ महिन्यात शुक्ल पक्षामध्ये येत असते, म्हणून या एकादशीला कार्तिक एकादशी असं सुद्धा म्हटलं जाते. एकादशीपर्यंत श्री हरिविष्णू योगनिद्रेमध्ये जातात, म्हणजे झोपलेले असतात व ते योगनिद्रेमधून उठतात तर ती देव उठणे एकादशी. या एकादशीला जवळजवळ 4 महिने श्री हरिविष्णू योगनिद्रेमध्ये असतात, म्हणून या सर्व भाविकांची व विश्वाची सर्व जबाबदारी शिवशंकर यांच्याकडे सोपवलेली जाते. म्हणून भगवान विष्णू श्रीसागरात शयन करत असतात, याला चतुर्मास म्हटले जाते. कारण पहा, आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची, सर्वात श्रेष्ठ मानली जाते. या दिवशी विठ्ठल रुक्माई आणि श्रीहरी विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मीची उपासना, सेवा आणि अभिषेक केला जातो. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून श्रीहरी विष्णू किंवा कृष्ण बाळाजी त्यांना स्नान घालायचे आहे, पंचामृत टाकून अभिषेक करायचा आहे, श्री विष्णू देवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. एकादशी व्रत केल्याने सर्व 24 एकादशी केल्याचे पुण्यफळ मिळत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्या मुलाची प्रगती होण्यासाठी आईने मुलांसाठी असा एक अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. तुळशी माताला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे त्याच्या शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. मुलाला नकारात्मक दोष लागलेले आहे, अभ्यासामध्ये कमजोर असेल तर त्याची भरभरून अशी प्रगती होते आणि घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, ही जी आषाढी एकादशी आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी श्रीहरी विष्णू विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन आवर्जून घ्यावे. या एकादशीला दानधर्म केल्याने त्याचे अक्षय पुण्य प्राप्त होत असते. आपले कितीही प्रखर पितृदोष असेल तो कमी होत असतो. आणि या दिवशी ब्राह्मणांना, गरीब व्यक्तींना दानधर्म नक्की करावा. याचे अधिक पट म्हणजे 100 आणि 1000 पट फळ मिळत असते. म्हणून आपल्याकडून झालेले नकळत कळत जे पाप आहे त्यातून आपली सुटका होत असते, कारण हा अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी जे आपण मनाभावातून काही उपाय करत असतो याचे निश्चितच पुण्यप्राप्त आपल्याला फळ प्राप्त होत असते. म्हणून अतिशय प्रभावशाली एक उपाय आईने आपल्या मुलाची प्रगती होण्यासाठी करायचा आहे. तर पहा, मुलाला खूप दोष लागत असतात, संकट विघ्न त्याच्या मागे येत असतात, कोणतेही काम करायला जातो त्यामध्ये सतत अयशस्वी ठरणे किंवा नोकरी प्राप्ती लागत नाही किंवा चांगल्या ठिकाणी नोकरी लागत नाही किंवा शिक्षणामध्ये कमजोर असतो किंवा वाचायला किंवा शिक्षणामध्ये बुद्धी तळ चालत नाही, लिहायला गेले तर एखादा शब्द अडकतो, अशा पद्धतीचे मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगतीमध्ये यशप्राप्ती होत नाही. त्यामुळे आपल्याला तुळशी माताला आपल्या मुलाची प्रगती होण्याकरिता हा उपाय करायचा आहे.
तर पहा, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, आपल्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, घराची मुलाची भरभरून प्रगती व्हावी म्हणून नक्की असा एक प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, आपल्या हिंदू शास्त्रामध्ये तुळशी माताला सर्वात प्रथम स्थान दिलेले आहे आणि तुळशी माताला पूजनीय म्हटले जाते. सकाळी उठून आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि एका तांब्यामध्ये आपल्याला साधा घ्यायचा आहे. तांब्याचा कलश इथे तुम्हाला घ्यायचा नाही. त्यामध्ये कच्चे दूध घ्यायचे आहे आणि उसाचा रस घ्यायचा आहे, अलग अलग घ्यायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला उसाचा रस अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर जे कच्चे दूध आहे गाईचे हे अर्पण करायचे आहे, कारण या दिवशी तुळशी माताचा श्री हरी विष्णू यांच्यासाठी निर्जली व्रत असतो. त्यामुळे तुळशी माताला चुकूनही हात लावू नये, स्पर्श करू नये किंवा जे पानं आहे, फांदी आहे ते तोडू नये. असा एक उपाय मुलांच्या प्रगतीसाठी आवर्जून करावा. यामुळे घरातील जे सुखसमृद्धी आहे त्याचबरोबर मुलाची प्रगती आहे ती होत असते. त्यामुळे आपल्याला एक दिवासुद्धा लावायचा आहे. तर दिवा लावत असताना आपल्याला सर्वात प्रथम एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. तर पहा, तुम्ही जेवढे उपाय करत आहात तर कणकीच्या दिव्याचे उपाय करावे, कारण कणकीच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते व आपले जे काम आहे ते लवकर पूर्ण होत असते. म्हणून तुम्हाला कणकेचा दिव्याचा वापर इथे करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला प्लेट घ्यायची आहे, त्यावर स्वस्तिक काढायचा आहे, अक्षदा, कुंकू आणि हळद अर्पण करायची आहे आणि त्यावर हा आपल्याला तुपाचा दिवा कणकेचा लावायचा आहे, 2 वातीचा. आणि हा दिवा तुळशीजवळ आपल्याला संध्याकाळी ज्या दिवशी मोठी एकादशी आषाढी एकादशी आहे त्या दिवशी आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि तुमच्या मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी व मुलाच्या ज्या अडचणी आहेत, दुःख आहे, नकारात्मकता आहे किंवा शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये किंवा नोकरी चांगल्या ठिकाणी लागत नाही किंवा त्याच्या मनामध्ये काही वाईट विचार असेल तर ते कमी होत असतात आणि त्याची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा, मुलाची नक्की प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ.